36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील बालानगर येथील खाजगी बेकायदा सावकारानं दरेगाव बालानगर येथे बेकायदा सावकारी करून मोठ्या प्रमाणात आर्थिक माया जमवून लिहून घेतलेल्या जमिनीवर दडपशाही, जीवे मारण्याची धमकी देऊन जमिनीवर ताबा घेण्याचा प्रकार बालानगर शिवारातील अल्पभूधारक शेतकरी बाबासाहेब पोपळघट, राहणार दरेगाव, तालुका पैठण यांनी घरगुती अडचणीसाठी 30,000 रुपयांची गरज होती. बालानगर तांडा येथील उत्तम हेमा चव्हाण हा व्याजाने पैसे वाटप करत असल्याची माहिती त्यांना मिळाली आणि अट म्हणून घर रिकामा सहान जागा प्लॅट जमीन लिहून घेतो. बालानगर येथे शे अफसर रशीद यांनी 5 रुपये टक्के वाढ विष्णू उमा राठोड, काशीनाथ उमा राठोड, सुनील बाबू चव्हाण, बाबासाहेब रावसाहेब बालानगर येथील मोसंबीचे किरकोळ व्यापारी यांना हप्त्याने व्याजाने पैसे देतो असं आम्हाला कळालं. त्यानंतर त्यांची बायको दरेगाव येथील सुभाष नलावडे बालानगर तांडा येथील सावकार उत्तम हेमा यांच्या घरी गेले. मला घरगुती अडचण आहे असं सांगून त्यांच्याकडून त्यांनी 30,000 रुपये घेतले. मात्र त्या बदल्यामध्ये 30,000 रुपये देईन, मात्र माझ्या नावावर जमीन लिहून देणार का, तरच पैसे मिळेल. त्यांना पैशाची गरज असल्यामुळे त्यांनी ती अट मान्य केली व बालानगर शिवारातील गट क्रमांक 49020 आर जमिनीची पैठण येथील रजिस्टर कोर्ट येथे खरेदी खत लिहून दिले. यावेळी उत्तम हेमा चव्हाण यांना व्याज मुद्दल रक्कम 80,000 रुपये दरेगाव येथील आणि साक्षीदार सुभाष नलावडे यांच्या हस्ते व्यवहार झाला होता. त्यांच्या नावावर विसार जमीन करून दे असं त्यांनी सांगितलं, कारण त्यांचा एकमेकांवर विश्वास असल्यामुळे शासकीय योजनेचा लाभ काही मिळाला नाही. याबाबत सावकाराकडे विनंती केल्यानंतर शेवटी धमकी देण्यात आली. जमीन माझी आहे, तू कोणाकडेही जा, नाहीतर मी कसं आहे हे तुला माहीत आहे, अशी धमकी त्यांना दिली असं आमच्या न्यूज G9 Maharashtra चॅनलचे पत्रकार सत्तार शेख यांच्याकडे ही भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
विष्णू उमा राठोड, बालानगर तांडा. उत्तमला मी लग्न उत्तम हेमा चव्हाण यांना मी लग्नासाठी पैसे घेतलेले होते.
नाव सांग, नाव पूर्ण. पैसे घेतले.
आतापर्यंत फेड केली ते पैशाची, पण ते काही जमीन पलटून द्यायला नाकार करतोय.
धमकी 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 वगैरे.
हा धमक्या देतो, कसं वावरात येतात, कसं काय करतात. तो आतापर्यंत आमच्या ताब्यातच वावर आहे, पण ते काही जरा धमक्या देऊन सनी
हां.
धमक्या देऊन सनी लोकांजवळ इकडे तिकडे सांगतो, ते त्याला कसं वावर करतो बघतो मी.
नाव परत नाव सांग डबल.
विष्णू उमा राठोड, बालानगर तांडा.
कोणाकडून घेतले पैसे, कोणाकडून घेतले?
उत्तम हेमा चव्हाण.
किती?
याच्याकडून घेतले होते 2 लाख रुपये.
किती दिले?
त्याला आतापर्यंत 5 ते 5.5 लाख रुपये परत फेड केले मी व्याजासहित.
जमीन?
जमीन माझ्या ताब्यात आहे, कारण ते काही पलटून द्यायला नाकार करतो.
नाव बाबासाहेब सावळ पोपळघट.
हां, मी
धरा. हां.
उत्तम हेमा चव्हाण याच्याकडून मी मुलीच्या लग्नासाठी 30,000 रुपये घेतले होते आणि ती 2014 मी परत केली. ती 80 दिले तरी ती नावावर करून द्यायला तयार नाही. आज आज उद्या उद्याच करतो असं आहे.
परत कोणा?
उत्तम हेमा चव्हाण.
किती घेतले?
हे 30 घेतले त्याच्याकडून.
हां, 30चे किती दिले?
80,000.
आता काय म्हणतो नावावर करायला?
आज करू उद्या करून ते तर आज त्याची इच्छाच नाही त्याची नावावर करून द्यायची.
जमीन किती दिली लिहून?
20 गुंठे.
हां, 20 गुंठ्याचे किती घेतले?
20 गुंठे.
30.
हां.
आता लोक किती दिले?
एक 80,000 दिले ना.
हां,
80,000 दिले 30चे.
जिल्हा औरंगाबाद, तालुका पैठण. हो.
क्या बात है तेरी?
मी असं एक संबोरवालेकडून 2 लाख रुपये घेतले होते भाऊ.
किससे? समोर वाला बोल नाम.
उत्तम. हो, त्याच्याकडून 2 लाख घेतले, आपण 2.5 लाख दिले त्याला. आपल्याकडे 50,000 रुपये आहेत त्याचे, पण ते आता परेशान करू राहिला आपल्याला.
नावर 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 देऊ राहिला करून?
नावावर. नावावर कशाला करून द्यायचे? आपण बॉन्ड दिलेला आहे.
हां, कोणात नावर?
बॉन्ड आहे ना आपला. हे माझ्या नावावर आणि माझ्या मिसेसच्या नावावर.
बर, किती पैसे घेतले?
2 लाख घेतले होते, त्यानं 3 लाख लिहून दिले.
बरं, आता काय म्हणतो?
ते आपल्याला पैशाला सतू राहिला.
हां, किती दिले?
अडीच दिले. 50,000 रुपये त्याचे आपल्याकडे आहे तर आपण देऊ.
नावर नाही करे?
नाही.
पलटून दे ना का?
नाही.
हां, बोल ना.
हां.
बोल ना, पलट के दे रहा क्या?
नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद, पैठण.